India बैठक म्हणजे सत्यनारायणाची पूजा नव्हे, वडेट्टीवारांचा प्रकाश आंबेडकरांना टोला. इंडिया बैठकीच्या निमंत्रणावरून जुंपली. आंबेडकरांचा mahavikas aghadi सहभागाचा मार्ग बंद. मुंबईतील इंडिया आघाडीच्या बैठकीला देशभरातून भाजप विरोधकांची एकजूट पाहायला मिळाली. पण या बैठकीत ठाकरेंच्या शिवसेनेचा मित्रपक्ष असलेल्या वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना बोलवण्यात आलं नाही. त्यामुळे Prakash Ambedkar सातत्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादीला चिमटे काढतायत. या प्रकरणावरून आधीच राजकारण तापलेलं असताना आता काँग्रेसनं आंबेडकरांनाच प्रतिसवाल केला. बैठकीचं आमंत्रण द्यायला इंडियाची बैठक म्हणजे सत्यनारायणाची पूजा नाही असा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय.
निमंत्रण कसं देणार? निमंत्रण आपण होऊन देत नाही. हे काही सत्यनारायणची पूजा वगैरे नाही निमंत्रण द्यायला. हे आघाडीमध्ये ज्यांना त्यांनी त्यांच्याकडून कुठला तरी पाऊल उचललं गेलं तर आपण निमंत्रण देतो. आम्ही निमंत्रण द्यायचं आणि त्यांनी फेटाळायचं, त्यांनी नाही म्हणायचं, म्हणजे असं कोणी करेल का? त्यांच्याकडून कुठला तरी एक पाऊल पुढे आला की आम्हाला इंडियाबरोबर आघाडीबरोबर यायचं आहे, उद्या त्यांना निमंत्रण पाठवता येईल पुढच्या बैठकीला.
आधीच बैठकीला बोलवलं नाही, त्यात आता न आल्याचाही राग काँग्रेसच्या मनात असल्याचं वडेट्टीवारांच्या विधानातून दिसतंय. काँग्रेसच्या या दुटप्पीपणावर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं पुन्हा एकदा निशाणा साधलाय.
की वंचित बहुजन आघाडी ही इंडिया अलायन्सचा भाग होऊ इच्छिते, तशी आमची तयारी आहे. मात्र हे अनेकदा सांगून त्याचा पुनरुच्चार करून सुद्धा विजय वडेट्टीवार यांना माहिती कशी मिळत नाही याबद्दल आम्हाला आश्चर्य वाटतं. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की काँग्रेसने एकदाच जाहीर तरी करून टाकावं की ते आंबेडकरवादाच्या विरोधात आहे, आंबेडकरवाद्यांच्या विरोधात आहे. त्यांना वंचित बहुजनांचे नेते Prakash Ambedkar हे चालत नाहीत, हे एकदाच त्यांनी जाहीर करून टाकावं.
खरं तर Prakash Ambedkar आधीपासूनच महाविकास आघाडीवर टीका करत आले. विरोधी पक्षांनी एकत्र येत इंडिया आघाडी स्थापन केल्यानंतरही आंबेडकरांचा सूर काही नकारात्मक होता. आता तर काँग्रेसनं प्रकाश आंबेडकरांवर टीका करत पुन्हा एकदा त्यांना विरोधी भूमिका घ्यायची संधी दिली आहे. त्यामुळे निवडणुकीच्या आधी काँग्रेस आणि प्रकाश आंबेडकरांचीही एकमेकांबद्दलची मतं बदलतात का, की पुन्हा 2019ची पुनरावृत्ती होते, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, news18 Lokmat.